महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून शासकीय विश्रामगृह अमरावती या ठिकाणी शेकडो तरुणांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. या निमित्ताचे शहरातील विविध भागातील तरुण युवकांनी राज ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या पक्ष बांधणीच्या प्रयत्नाने मोठ्या प्रमाणात प्रवेश केला. राज ठाकरे यांचे विचार व महाराष्ट्र नवनिर्माण बाबतची संकल्पना यामुळेच तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर विश्वास दाखवला. तसेच शहर उपाध्यक्षपदी प्रवीण घोरपडे यांची नियुक्ती धीरज तायडे यांच्याकडून नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. त्यामध्ये निखिल चौधरी, अनुराग जांभुलकर, महेश सिडाम, ऋतिक देशमुख, हरीश भुते, आदित्य भाकरे, गौरव पापळकर यांच्यासह अनेक तरुणांनी प्रवेश घेतला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष धीरज तायडे, शहर अध्यक्ष गौरव बांते, जनहित कक्ष जिल्हा अध्यक्ष प्रवीण डांगे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन बावनेर, शहर अध्यक्ष बबलू आठवले, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष हर्षल ठाकरे, उपाध्यक्ष मयंक तांबुसकर, राज्य कार्यकारिणी सदस्य सुशील पाचघरे, उपाध्यक्ष पवन लेंडे, शहर सचिव रोशन शिंदे, ऋषिकेश वासनकर, निखिल अरमळ, आशिष सातो, कामगार सेना चिटणीस विकेश थेटे उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.